स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
राज्यात महायुतीचं 23 नोव्हेंबर रोजी सरकार आलं. राज्यातील जनतेनं महायुतीला एक हाती सत्ता मिळवून दिली. त्यानंतर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा 5 डिसेंबर रोजी नागपुरात शपथविधीही पार पडला. मंत्र्यांनी पदभारही स्वीकारला. मात्र कुणाला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यायचं हे निश्चित होत नव्हतं. दरम्यान रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा थेट सामना होता. राष्ट्रवादीच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्यात थेट स्पर्धाच होती. भरत गोगावले यांनी अनेकदा पालकमंत्री पदावर दावा ठोकला होता. रायगडमधील शिवसेना शिंदे गटातील आमदारांनी भरत गोगावले यांनाच रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आग्रही धरला होता. मात्र अखेर आदिती तटकरे यांनीच बाजी मारली आहे. आदिती तटकरे या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री असणार आहेत. त्यामुळे रायगडच्या राजकारणात सुनील तटकरे हेच पुन्हा किंग ठरल्याचं चित्र आहे. आदिती तटकरे या दुसऱ्यांदा रायगडच्या पालकमंत्री असणार आहेत. महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांच्याकडे रायगडचं पालकमंत्रीपद होतं. यावर आता शिवसेना शिंदे गटातील आमदारांची काय प्रतिक्रिया येते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.